शेतकरी ओळख क्रमांक सर्वांना लागू. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. कृषी क्षेत्रातील सर्व शासकीय योजनांचा लाभ शेतकरी बांधवांनो, आत्तापर्यंत पंच्याण्णव लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांची शेतकरी ओळख क्रमांकासाठी म्हणजे Farmer I D नोंदणी पूर्ण झालेली आहे. Farmer I D काढणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचे फायदे काय आणि कुठे काढायचं, कागदपत्र काय काय लागतात, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. याला म्हणतात ॲग्रीस्टॅक योजना, पीक विमा, पी एम किसान, इतर शासकीय कृषी योजनेचा लाभ या ठिकाणी शेतकऱ्यांना याच्यातून मिळण्यास सुलभता निर्माण होणार आहे. शासन निर्णय अकरा एप्रिल, कृषी क्षेत्रातील सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्याकरता शेतकरी ओळख क्रमांक Farmer I D हा अनिवार्य करण्यात आलेला आहे. तसा त्याचा शासन निर्णयसुद्धा जारी करण्यात आलेला आहे. ज्याच्याकडे Farmer I D नाही त्यांना भविष्यात कृषी क्षेत्रातील कोणतीही मदत किंवा योजना लागू होणार नाही याची नोंद घ्यावी. त्यामुळे आपला Farmer I D C S C किंवा स्वतः खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तयार करून घ्यावा असं कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला कुठं जायचं आहे, ही जी लिंक आहे H T T P S oblique hash M H F R dot AgriStack dot government dot in या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही स्वतःसुद्धा या ठिकाणी नोंदणी आधारच्या बेसिकवरती करू शकता. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, अशा प्रकारे हा पेज उघडेल. तर याच्यामध्ये फार्मर ऑप्शन दिलेला आहे. ओ टी पीच्या मार्फत आतमध्ये आधार क्रमांकाच्या आधारे रजिस्ट्रेशन करून Farmer I D तुम्ही या ठिकाणी लॉग इन करून Farmer I D काढू शकता. आता याच्यासाठी जे आहे नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे उपयुक्त आहे शेतजमीन सर्वे नंबर, त्याच्यानंतर खातेपुस्तिका, सातबारा आठ अ आणि याला जे अनिवार्य आहे आधार नोंदणीकृत फोन नंबर आणि आधार कार्ड. तर अधिकच्या माहितीसाठी गावचे तलाठी अथवा कृषी सहाय्यक यांना संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.